बरोबर. आता ह्या व्यवसायाच्या साखळीनंतर आपल्याला काय करायचे आहे, दोन गोष्टी बघायच्या आहेत. पहिला काय मी सांगितलं तुम्हाला, इनपुट टॅक्स क्रेडिट बघायचं आहे आणि दुसरा बघायचा आहे आउटपुट टॅक्स क्रेडिट. एक सिंपल उदाहरण आपण बघूया. आता आपण घड्याळाचं उदाहरण बघितलेलं. ह्या घड्याळाच्या उदाहरणामध्ये काय बघितलेलं, एला आपण काय समजलंय, एखादा होलसेलर आहे. ह्या होलसेलरने काय केलंय, बी कडून एक घड्याळ खरेदी केलं. त्याची मूळ किंमत होती 200 रुपये, परंतु त्याने 200 रुपयावर 12% टॅक्स दिला, म्हणजे 24 रुपये एक्स्ट्रा दिले. आणि हेच घड्याळ ज्यावेळी त्याने विकलं त्यावेळी ते घड्याळ 300 रुपयाला विकलं, परंतु त्याला त्याच्यावरचा 12% टॅक्स 36 रुपये काय मिळाले, त्याला मिळाले. तर याच्यावर आपल्याला काय बघायचं आहे, तर एक लक्षात ठेवा, पहिल्यांदा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे ITC. लक्षात काय ठेवायचं, ITC. आता ITC काय आहे, तर पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळी आपण एखादी वस्तू खरेदी करतो, परंतु हा पूर्ण जो व्यवहार आहे ना, हा कोणामध्ये होतो, B2B होतो, बिझनेस टू बिझनेस होतो, कस्टमरमध्ये होत नाही, B2B होणार फक्त. ज्यावेळी आपण एखादी वस्तू खरेदी करतो आणि खरेदी करताना आपण टॅक्स काय करतो, कर काय करतो, भरतो. म्हणजे कर आपण काय करतो, भरतो. जो कर भरतो त्यालाच म्हणतो आपण इनपुट टॅक्स क्रेडिट ITC. आणि ज्यावेळी तीच गोष्ट आपण एखाद्याला विकतो त्यावेळी त्याच्याकडून काय करतो, कर गोळा करतो, म्हणजे त्याला आपण काय म्हणणार, आउटपुट टॅक्स क्रेडिट, म्हणजे आउटपुट टॅक्स म्हणणार. दोन्ही गोष्ट आहेत. मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला असं स्पेसिफिक असा शब्द नाहीये, त्याला ITC म्हटलं जातं आणि आउटपुट टॅक्स असंच म्हटलं जातं. म्हणजे आपण एक साधं सुद्धा उदाहरण घेऊया. याच्यामध्ये काय, समजा आता प्रश्न दोन पद्धतीचे तुम्हाला येणार. एक प्रश्न तुम्हाला डायरेक्ट टॅक्स देतील किंवा कर देतील, कशा पद्धतीने ते बघा. तुम्हाला सांगितलं जाईल की ए ह्या व्यक्तीने एखादी वस्तू खरेदी करताना 1 लाख रुपये टॅक्स भरला, म्हणजे त्याचा ITC किती आहे, 1 लाख रुपये. आणि तीच गोष्ट दुसऱ्याला त्याने विकली त्यावेळी 1,20,000 रुपये त्याने कर गोळा केला, म्हणजे 1,20,000 रुपये काय झालं त्याचं, आउटपुट टॅक्स झाला. आता सरकारला किती देणार, तर सरकारला देण्यासाठी पहिलं तो काय म्हणणार, मी ऑलरेडी त्या वस्तूवरचा 1 लाख रुपये टॅक्स भरलाय, तर तो काय करणार, ह्या 1,20,000 मधून स्वतःचे काय करणार, 1 लाख रुपये वजा करणार आणि जे उरणार आहे ते उरले किती, 20,000 रुपये. हे 20,000 रुपये तो सरकारला टॅक्स देणार. हे जे 20,000 रुपये आहे यालाच आपण म्हणतो देय GST किंवा देय कर म्हणतो. काय म्हणतो, देय कर. तर देय कराचा फॉर्म्युला काय आहे, जर आपल्याला देय कर काढायचं असेल, लक्षात ठेवा, देय कर काढायचं असेल तर आपण काय करणार? 1,20,000 म्हणजेच काय? आउटपुट टॅक्स. तर आपण काय करणार? आउटपुट टॅक्स वजा काय करणार? ITC, input tax. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आणि याच्यावरून आपल्याला काय करायचे आहेत? काही उदाहरणं सोडवायची आहेत. जर तुम्हाला टॅक्स दिलेला असेल तर तुम्ही डायरेक्ट असं मायनस करून करू शकताय, परंतु आपल्या पुस्तकात एक उदाहरण दिलंय, ते अगोदर आपण काय करूया, सोडवूया. आणि बघा उदाहरण दिलेलं आहे पान क्रमांक 20 वर, मेयर्स जय केमिकल्सने 8,000 रुपयाचा कर प्राप्ती किमतीचा लिक्विड सोप खरेदी केला. इकडे लक्ष द्या पहिल्यांदा. बघा, 8,000 किमतीचा करप्राप्त किमतीचा एक लिक्विड सोप खरेदी केला आणि त्यानंतर काय केलं? त्यानंतर तो ग्राहकाला 10,000 रुपये या करप्राप्ती किमतीत विकला. या देवाणघेवाणीत जीएसटीचा दर आहे 18%. किती दर आहे? 18%. तर तुम्हाला काय विचारलेलं आहे? तर तुम्हाला केंद्राचा देय कर, काय म्हटलंय मी? देय कर आणि राज्याचा देय कर किती, बरोबर? आता इथे तुम्हाला जे 8,000 रुपये करप्राप्त किमतीचे आहेत, तर आपण इथे एक काम करू शकतो. बघा, 8,000 रुपये त्याने काय केले आहे? एखादी एक वस्तू खरेदी केली, 8,000ची वस्तू खरेदी केली, याचा अर्थ तिथे त्या 8,000 रुपयामध्ये त्याचा काय जाणार आहे? कर जाणार आहे. <clears throat> कर म्हणजे काय जाणार आहे? जीएसटी तो भरणार आहे. म्हणजे जे 8,000 रुपये आहे तो आहे तुमचा इनपुट टॅक्स. लक्षात एकच गोष्ट ठेवायची, जो अंक मोठा असतो ना तो असणार तुमचा आउटपुट टॅक्स आणि जो अंक छोटा असणार आहे तो असणार आहे तुमचा इनपुट टॅक्स. इथे 8,000 रुपये मोठे आहेत, याचा अर्थ तो आहे तुमचा इनपुट टॅक्स. 10,000 मोठे आहेत तर तो तुमचा काय आहे? आउटपुट टॅक्स. तर आपण काढूया. तर पहिल्यांदा आपण काय करूया, त्या जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीची जी करप्राप्त किंमत आहे 8,000 रुपये, ही खरेदी कर, ज्यावेळी त्यांनी खरेदी केली त्यावेळीची ती करप्राप्त किंमत काय? खरेदीच्या वेळी. खरेदीच म्हणजेच काय? खरेदी करतो म्हणजेच काय? कोणता टॅक्स? इनपुट टॅक्स म्हणजेच काय? ITC. आपल्याला काय लिहायचं इथे? ITC. आता ITC खरेदी करताना ती करप्राप्त किंमत होती. करप्राप्त किंमत किती आहे? 8,000 रुपये आणि त्यावरचा कर आहे, कर किती आहे? 18%. जर 8,000ला 18% आपण जर केलं तर आपल्याला कर मिळू शकतो, मिळू शकतो ना कर? तर आपण करूया. तर काय येईल बघा, 8,000वर आपण किती लावूया? 18% GST लावूया. म्हणजे किती झाले? हे 2 शून्य कट, हे 2 शून्य कट, उरले किती? 80 गुणुले 18, 80 गुणुले किती उरले? 18. तर 18 आठ किती होतात? 144. म्हणजे GST आहे तो किती आहे? रुपये 1440 रुपये. हा 1440 रुपये आला ना, हा तुमचा आला ITC. काय आला? ITC. समजलं विषय? म्हणजे आपल्याला जो देय कर आहे हा पूर्णपणे डिपेंड कोणावर आहे? तर ह्या GST वर डिपेंड आहे. आता हा ITC आला, आता झाला, परंतु हे ITC आपण खरेदीच्या वेळी केलं. आता विक्री त्याने काय केले? विक्री म्हणजेच काय होणार आहे? त्याने विकलंय ना, म्हणजेच काय होणार आहे? Output tax. काय होणार आहे तो आपला आउटपुट टॅक्स. आता आउटपुट टॅक्स काय करणार आपण? सेम विकतोय ना तो, म्हणजे करप्राप्त किंमत आहे त्याची. करप्राप्त किंमत किती आहे? 10,000. आणि 10,000वर GST किती लावणार आहे? कर किती लावणार आहे? 18%. याचा अर्थ 10,000वर जर आपण 18% GST लावला तर किती होईल? हे शून्य कट, हे शून्य कट, 18 गुणुले 100, बरोबर ना? 18 गुणुले 100, 10,000 ना, एक शून्य एक्स्ट्रा काढावा लागेल का? बरोबर काढले ना?
तीन शून्य तीन शून्य ना? नाही, दोन शून्य, दोन शून्य.
हो, 18 एके 18, म्हणजेच किती होतात? 1800 रुपये. किती? 1800 रुपये. 1800 रुपये काय आहे आपला आउटपुट टॅक्स. 1800 रुपये काय आहे आपला आउटपुट टॅक्स. तर आपल्याला काय विचारलंय? आपल्याला देय कर काढायचं आहे. काय काढायचं आहे? देय कर. तर देय कर काढण्यासाठी आपला फॉर्म्युला काय आहे? सूत्र काय आहे आपलं? मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा. बघा 1800 मोठे आहेत, 1440 छोटे आहेत. 1800 हा काय आहे आपला आउटपुट टॅक्स. तर देय कराचा फॉर्म्युला काय? आउटपुट टॅक्स वजा काय करणार आपण? ITC. Output tax वजा काय करणार? ITC. म्हणजे 1800 मधून आपण 1440 रुपये काय करणार? वजा करणार. 1800 मधून 1440 गेले तर उरतात किती आपल्याकडे?
360.
360. तर रुपये 360 हा आहे देय कर. हा काय आहे? देय कर. म्हणजे सरकारला हे 360 रुपये जातात. यावरून आपण काय बघायचं आहे लक्षात ठेवा. एखाद्या व्यक्तीने 8000 रुपयाची वस्तू खरेदी करताना ऑलरेडी 1440 रुपये टॅक्स भरला आहे. ज्यावेळी त्याने तो विकली त्यावेळी विकताना त्याला 1800 रुपये टॅक्स मिळालेला आहे. तर तो व्यक्ती काय म्हणणार, मी ऑलरेडी 1440 रुपये भरलेले आहे. तर तो आपल्या 1800 मधून 1440 वजा करणार स्वतःचे पैसे आपल्याजवळ घेणार आणि उरलेले 360 रुपये गव्हर्नमेंटला देणार. आता माहिती आहे गव्हर्नमेंट काय करतं, पैसे वाटून घेतं, म्हणजे 360 रुपये हा देय कर आहे. तर आपल्याला विचारलेलं काय आहे इथे, आपल्याला सांगितलेलं आहे केंद्राचा देय कर. काय विचारलेलं आहे? केंद्राचा देय कर आणि राज्याचा देय कर. तर केंद्राचा देय कर किती असेल? 360 ला आपण काय करणार? हाफ करणार, अर्धे करणार, दोनने भागणार, समान पार्टमध्ये डिवाइड करणार, तर किती होईल? 180 रुपये. तर याचा दर किती होणार आहे? 180. आणि याचा सुद्धा दर किती होणार आहे? 180. म्हणजे आपलं उत्तर आलं बरोबर. तर लक्षात ठेवा, दोन पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. जर मगाशी जो मी तुम्हाला 1 लाखाचा प्रश्न सांगितला, 1,20,000चा प्रश्न सांगितला, जर तुम्हाला डायरेक्ट कर दिलेला असेल तर डायरेक्ट कर काढा, परंतु जर तुम्हाला करप्राप्त किंमत दिलेली असेल तर मात्र तुम्हाला एवढं तुम्हाला सोडवावं लागेल. प्रश्न साधारण हे 3 मार्कासाठी तुम्हाला विचारले जातात. एवढं समजलं तुम्हाला? Okay, good. त्यानंतर बघा, अमीर एंटरप्राइजेसने चॉकलेट सॉसच्या बॉटल खरेदी करताना 3800 रुपये म्हणजे 3800 रुपये जीएसटी भरला आणि त्या अकबारी ब्रदर्सला विकताना 4100 रुपये जीएसटी गोळा केला. आता याच्यामध्ये पहिल्यांदा ना डायग्राम समजून घ्या. पहिलं कोण आहे? अमीर एंटरप्राइजेस. आपण लिहूया इथे, पहिला आहे अमीर एंटरप्राइजेस, हा पहिला माणूस आहे. दुसरा माणूस आहे अकबारी ब्रदर आणि तिसरा माणूस कोण आहे? मयंक फूड कॉर्नर. बरोबर, तीन व्यक्ती इथे आहेत. बघा प्रश्नामध्ये दिलेले आहेत. प्रश्न काय, पहिला आहे अमीर, त्यानंतर अकबारी, त्यानंतर मयंक, हे तीन व्यक्ती आहेत. आता पहिला व्यवहार बघूया आपण. पहिला व्यवहार आहे अमीरसाठी, कारण हा प्रश्न तुम्हाला परीक्षेसाठी खरोखरच महत्त्वाचा आहे. 4 मार्कासाठी बोर्डाला सुद्धा विचारला गेलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न कंपल्सरी करायचा. बघा, अमीर एंटरप्राइजेसने चॉकलेट सॉसच्या बॉटल खरेदी करताना 3800 रुपये जीएसटी भरला, म्हणजे अमीरने ऑलरेडी जीएसटी भरला, जीएसटी दिला, म्हणजे त्याचा आयटीसी म्हणू शकतो आपण. भरणे म्हणजेच काय? आयटीसी. म्हणजे ह्या अमीर एंटरप्राइजेसचा आयटीसी आहे आपल्याजवळ, इनपुट टॅक्स क्रेडिट आहे किती? 3800 रुपये. किती आहे? 3800 रुपये. आणि अमीरने अकबारीला त्या सॉसच्या बॉटल्या विकल्या, म्हणजे त्याने काय केली? त्याने विक्री केली, म्हणजेच विक्री केली त्यावेळी त्याने 4100 रुपये काय केला? जीएसटी गोळा केला.
4100 रुपये काय केला? ह्याला विकलं त्याने. ह्याला कितीला विकलं? 4100 रुपयाला विकताना काय केला? 4100 रुपये ह्या अकबारीने अमीरला काय दिला? जीएसटी दिला. म्हणजे 4100 रुपये हा अमीरचा काय झाला? आउटपुट टॅक्स. काय झाला? Output tax. इथे लक्षात आलं आपण काय व्यवहार केला तो? पहिले एवढं लक्षात घ्या. म्हणजे अमीरने अगोदर कोणाला तरी जीएसटी 3800 रुपये भरलेला आहे आणि अमीरने अकबारीला त्या बॉटल ज्या विकल्या त्या 4100 रुपये कर त्याने गोळा केला, म्हणजे त्याचा आउटपुट टॅक्स झाला 4100 रुपये. इथपर्यंत एक बाजू क्लिअर झाली. म्हणजे ह्या दोघांचा आयटीसी आउटपुट मिळाला. म्हणजे याच्यावर आपण काय काढू शकतो? देय कर काढू शकतो, त्यानंतर केंद्राचा देय कर काढू शकतो, राज्याचा देय कर काढू शकतो आताच्या फॉर्म्युल्यानुसार. हा एवढा विषय आता इथे क्लोज झाला. आता अकबारीकडे येऊया. आता बघा, ह्या अमीरला अकबारीने 4100 रुपये दिले कराचे, ते ह्या अमीरचे काय झाला? Output tax. पण ह्या अमीरने त्याच्याजवळून ती वस्तू खरेदी करताना हा 4000 रुपये टॅक्स काय केलाय? त्याला दिलाय. म्हणजे आता आपण कोणाच्या बाजूने राहूया? अकबारीकडे राहूया. म्हणजे त्यांनी दिला ना 4100 रुपये, त्याने टॅक्स भरला, म्हणजे ह्या अकबारीचा आयटीसी काय होईल?
4100.
4100. आणि अमीरचा आउटपुट टॅक्स होता 4100 आणि तोच अकबारीचा काय झाला आता? आउटपुट टॅक्स झाला. लक्षात आलं काय सांगितलं ते मी नक्की? आता बघा, ही 4100 रुपये इथे टॅक्स त्याने भरलाय आणि त्याने मयंक फूड कॉर्नरला विकलाय ना, ते विकताना त्याने टॅक्स गोळा किती केलाय, कर गोळा किती केलाय? 4500 रुपये. किती? 4500 रुपये. तर ह्या अकबारीचे 4500 रुपये काय झाला? आउटपुट टॅक्स झाला. म्हणजे हा जो व्यवहार आहे तो ह्या दोघांमध्येच आहे, याच्यामध्ये पुढे का व्यवहार नाही. याने खरेदी केला, दुसऱ्याला कोणाला विकलं आहे का? ते आपल्याला पुस्तकात दिलेलं नाहीये. विकलं असतं तर आपण काढलं असतं ना, कारण ह्या मयंकचा फक्त इथे काय आहे? आयटीसी आहे, पण आउटपुट टॅक्स आहे का? त्याने कोणाला विकला नाही. म्हणजे हा आपण ग्राहक समजू. मयंक फूड कॉर्नर कोण आहे? ग्राहक आहे. म्हणजे ह्या दोघांचे आपल्याला मिळालं सगळं काही. आता आपल्याला काय काढायचंय? देय कर काढायचंय. काय काढायचंय? देय कर. तर पहिल्यांदा ह्याचा देय कर काढूया, नंतर ह्याचा देय कर काढूया. बघा, ह्याचा देय कर काय काढण्यासाठी फॉर्म्युला काय आपला देय कर काढण्यासाठी?
ITC वजा आउटपुट वजा
आउटपुट टॅक्स वजा आयटीसी. काय करणार आपण?
आउटपुट टॅक्स वजा काय करणार? ITC. Yes, म्हणजेच काय करणार आपण? 4100 मधून 3800 काय करणार? वजा. उरतात किती सांगा? 4100 मधून 3800 गेले ते 38, 39, 40, 41, किती? 300च उरतात. नक्की 300 ना? 300च उरणार. किती उरणार? 300. म्हणजे किती रुपये उरले? 300. म्हणजे हा झाला तुमचा देय कर. पण केंद्राचा देय कर आणि राज्याचा देय कर किती असणार? 300ला आपण काय करणार? हाफ करणार. 300ला हाफ केल्यावर आपल्याला काय येणार? केंद्राचा
CGST.
देय कर CGST म्हणजे केंद्राचा देय कर किती असणार? 150. आणि राज्याचा देय कर किती असणार? 150. आलं? सोपं होतं. आता पुढे बघूया अखबारीचं. आता अखबारीचं सेम हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, म्हणजे 4500 मधून काय करा? 4100 वजा करा. परीक्षेत लिहिताना मात्र सविस्तर लिहायचं आहे. मी आता डायरेक्ट लिहिलंय, पण परीक्षेत लिहिताना इथे जसा तुम्ही आता मराठी मीडियमचे आहात म्हणून मी इथे मराठी लिहिणं अपेक्षित होतं, पण मी आउटपुट टॅक्स आणि ITC लिहिलेला आहे. परंतु जर तुम्ही बघितलं तर मराठीत तेच लिहिलेलं आहे, तेच लिहिलेलं आहे ना. तुम्ही असं लिहिलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम होत नाही तुम्हाला सुद्धा. मी असं का करतोय? कारण भविष्यात तुम्ही जर सायन्स साईड घेतली तर तुम्हाला याचा फायदा होईल. कारण काय होतं, मराठी आपण म्हटलो मराठी मीडियम सायन्स साईडला जायला आपण घाबरतो, परंतु तुम्हाला जर चांगले पर्सेंटेज मिळाले दहावीला तर माझी अपेक्षा आहे की तुमच्यातले बहुतेक जण कशात जावे? सायन्स साईडला जावे. मागच्या वर्षी एकच गेला, पण तुमच्यातले निदान जे आहेत 4-5 तरी जण कुठे जायला हवे? सायन्स साईडला जायला पाहिजे. म्हणून मी थोडक्यात हे घेतो. तर करा, किती उरतात?
400.
400 रुपये. किती उरणार? 400 रुपये ना, बरोबर ना? म्हणजे केंद्राचा देय कर आणि राज्याचा देय कर किती असणार?
200.
200 रुपये आणि 200 रुपये. आणि ज्यावेळी आपला प्रश्न पूर्ण होतो त्यावेळी तुम्हाला सविस्तर लिहावं लागतं. त्याच्या खाली लिहायचं की अमीर एंटरप्राइजेस, म्हणजे अमीर एंटरप्राइजेसला केंद्राचा देय कर 150 रुपये आणि राज्याचा देय कर 150 रुपये द्यावा लागला. तसेच याच्या खाली तुम्हाला लिहावं लागेल अकबारी एंटरप्राइजेसचं की त्याला केंद्राचा दर आणि राज्याचा दर किती द्यावा लागेल. हे सविस्तर लिहून झाल्यावर तुम्हाला काय करावं लागेल, त्याला बॉक्स करावा लागेल. प्रश्न सोपा होता, एकदम सोपे प्रश्न आहे, किचकट करून घेऊ नका, कारण मी अगोदरच तुम्हाला सांगितलंय एक्सरसाइज फर्स्ट आणि एक्सरसाइज सेकंड तुम्हाला काय करायचं आहे, नीटच सोडवायचं आहे. समजलं? पुढचा प्रश्न बघूया.
आता आपल्याला सराव संच 4.2 मधलं सहावं गणित बघायचं आहे, जे महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे, आपण एखाद्या दुकानात गेल्यावर काय करतो, वस्तू खरेदी करतो, त्या आपल्याला ते बिल देतात, बरोबर. आता जे बिल आपल्याला दिलं जातं ना त्याच्यावर GST number लिहिलेला असतो. पहिल्यांदा लक्षात ठेवा, GST number कोणाला दिला जातो, तर एक लक्षात ठेवायचं, GST सगळ्यांचाच असतो, पण GST number जे मोठमोठे व्यापारी असतात, ज्यांचं उत्पन्न जास्त असतं त्यांना, म्हणजे जे मोठे व्यापारी करतात, म्हणजे कोणत्याही दुकानात जावा त्यांचा काय असतो, GST number असतो. आता जे बिल आपल्याला दिलं जातं त्या बिलावर काय काय मेन्शन केलेलं असतं बघा. पहिल्यांदा प्रोडक्ट नेम म्हणजे वस्तूचं नाव, त्या आहेच माहिती. त्याच्यानंतर रेट, रेट म्हणजे काय, वस्तूचा दर. त्यानंतर क्वांटिटी म्हणजे तुम्ही किती वस्तू घेणार, त्याच्यानंतर त्याची करप्राप्त किंमत, त्याच्यानंतर GSTचा दर आणि त्यानंतर एकूण, बरोबर. आता इथे लक्ष द्या, इथे तुम्हाला दिलेला आहे, नवीन आहे HSN number. हा काय आहे तर लक्षात ठेवा, मार्केटमध्ये ना भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या वस्तू असतात, त्या प्रत्येक वस्तूंना एक वेगळ्या प्रकारचा कोड दिलेला जातो. इथे मी लिहिलेलं आहे बघा, वस्तूच्या वर्गीकरणाचा विशिष्ट क्रमांक. वस्तूची वेगवेगळी विभागणी केलेली असते, वर्गीकरण केलेलं असतं ना, तर त्याला एक काय दिला असतो, क्रमांक दिलेला असतो, तो असतो कोड. तो ऑलरेडी आपल्याला पुस्तकात दिलेला असतो, तोच आपल्याला कोड काय करायचा असतो, लिहायचा असतो. वेगळा असा काही तुम्हाला इमॅजिनरी नंबर टाकायचा नाही, दिलेला असतो. तुम्हाला प्रश्न बघा पुस्तकामध्ये की तुम्हाला समजेल. त्यानंतर एखादा जर तुम्ही बिल बघितलं, बिल मी मेन्शन करेन, बिल ज्यावेळी बघितलं तर त्या बिलावर दुकानदाराचं नाव असतं, पुरवठादाराचं नाव असतं, त्याचा पत्ता असतो, फोन नंबर असतो, ईमेल असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात ज्या तुमच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. ते एकदा तुम्ही काय करायचं, ते बिल बघायचं आहे. तुमच्या घरात जर एखादं बिल असेल तर ते बघायचं. आता इथे लक्ष द्या, इथे आपल्याला काय करायचं तर इथं आपल्याला बिलिंग करायचं आहे, म्हणजे टोटल कॉस्ट काढायची. आपल्याजवळ दोन वस्तू दिलेल्या आहेत, पहिली वस्तू दिलेली आहे मोबाईल बॅटरी आणि दुसरे दिलेले आहे हेडफोन. आता यांचा रेट दिलेला आहे, आपला रेट दिलेला आहे, तर त्या मोबाईल बॅटरीचा रेट आहे 200 रुपये आणि हेडफोनचा रेट आहे 750 रुपये. आता नग घ्यायचा आहे तर आपल्याला किती वस्तू घ्यायची आहे, तर मोबाईल बॅटरी आपल्याला एक घ्यायची आहे आणि हेडफोन सुद्धा किती घ्यायचा आहे, एकच घेतला आपण. तर करप्राप्त किंमत किती, तर आपल्याला माहिती आहे. पहिल्यांदा काय करणार आपण, हे 200 रुपये आहे, एक नग आहे, तर 200 एके 200 म्हणजे करप्राप्त किंमत किती झाली इकडे 200 रुपये. आणि हा सुद्धा नग एकच आहे म्हणजे इथे किती होणार? 750. समजा नग जर 2 असते तर इथे मी काय केलं असतं, 2 नग लिहिले असते आणि 200 गुणिले 2 केले असते, म्हणजे करप्राप्त किंमत किती होणार होती? 400 रुपये. इथपर्यंत समजलं? आता लक्षात ठेवा, केंद्राचा जो दर आहे आणि राज्याचा दर तो आपल्याला काढावा लागेल. जीएसटीचा एकूण दर आहे 12% आणि एकाला दर दिलेला आहे 18%. 12% दर दिलेला आहे आणि किती टक्के दर दिलेला आहे? 18% दर दिलेला आहे. 12% दर आहे ना, तो दिलेला आहे मोबाईल बॅटरीचा दर. आता 12% दर म्हणजे माहिती आहे आपल्याला CGST किती होणार?
6,
6% आणि SGST किती होणार?
6,
दराच्या ठिकाणी दर लिहिला मी आणि हेडफोनवर दर दिला आहे 18%, म्हणजे किती टक्के होणार?
9,
9, 9,
9% आणि राज्याचा दर किती होणार? 9%. सिंपल काम करायचं. आता आपल्याला फक्त एवढंच करायचं, ह्या 200 रुपयावर 6% कर लावायचा आहे आणि किंवा 12% लावा, पण आता इथे 12% लावूया नको, कारण 12% लावल्यावर पुन्हा त्याचा अर्ध करावा लागणार. त्यापेक्षा काय 6% दर लावूया. म्हणजे 200 रुपयावर जर आपण 6% जर दर लावला तर 200 हे 100 मध्ये 0 0 कॅन्सल होतात, उरतात किती? 6 आणि 2, 6 2 म्हणजे 12 रुपये हा CGST आहे आणि 12 रुपये ते तिकडे सुद्धा आपण सेम तेच लिहिणार ना, 12 12 12च लिहिणार, कारण दोन्ही दर काय असतात सेम.
12.
झालं. तर मला सांगा ह्या मोबाईल बॅटरीची एकूण किंमत किती झाली? तर हे 200 रुपये अधिक हे 12 रुपये अधिक हे 12 रुपये म्हणजेच किती झाले? 12 अधिक 12 24, म्हणजे ह्या मोबाईल बॅटरीची एकूण किंमत होते 224 रुपये. इथपर्यंत समजलं? आता हा 9% दर आपल्याला 750 वर लावायचा आहे, बरोबर? तर लावूया 750 गुणुले 9 छेद 100, हे शून्य हे शून्य कॅन्सल करा, 75 गुणुले 9 करा, तर 75 गुणुले 9 किती होतात बघा, पटकन करा. 75 गुणुले 9, 9 5 किती? 45, 5 हातचे आले 4, 9 7 9 7 9 7 63, 63 आणि 4 किती?
675, 675,
किती? 675, 675. पण इथे लक्षात ठेवा 10 उरले खाली, तर 675 छेद किती करणार? 10. आता काय करायचं? 10 ने भागायचं, पण त्यापेक्षा आपण काय करूया, वरती एका अंकानंतर काय देऊया? दशांश चिन्ह देऊया, कारण खाली एक शून्य आहे तर वर किती होईल?
67.5 रुपये. 5 म्हणजेच काय? 50 पैसे. 5 रुपये म्हणजे लक्षात ठेवायचं 50 पैसे. म्हणजे याचा केंद्राचा दर 67.50 रुपये, 67.50 रुपये. आलं लक्षात? आता आपल्याला टोटल करावी लागेल, आपल्याला एकूण किंमत काढावी लागेल. तर 750 अधिक 67.50 अधिक 67.50. बेरीज करताना लक्षात ठेवा, बेरीज करताना दशांश चिन्ह आहे याचं भान ठेवा. समजला? अगोदरच सांगतो, आपण चुकतो बेरीज करताना. इथे किती आहे? 750 आहे आणि इथे किती आहे? 67.50 पैसे आहे. दशांश चिन्ह आहे, डेसिमल पॉइंट आहे, त्यामुळे इकडे डेसिमल द्या आणि झिरो वाढवा. म्हणजेच आता बेरीज करूया, 67.50 67.50. आता बेरीज करूया यांची. एकूण बेरीज किती? 5 आणि 5 10, हातचा आला एक, दशांश चिन्ह इथे गेलं. 7 आणि 7 14, 14 ने 15, 5, हातचा आला एक, 7 रिंग 18, बरोबर? 18, हातचा आला एक, 7 आणि 1 किती? 8, म्हणजेच किती? 885 रुपये. किती रुपये? 885 रुपये. म्हणजे सगळा जीएसटीचा कर.